हां, आत्ताच्या सत्रामध्ये एक हाडाचे शिक्षक ज्यांना म्हणतात असे आमचे बंधुवर्य निवृत्तीनाथ महाराज ताठे आणि ते त्यांच्या उपस्थितीमध्ये हे तीन लहान बालकं आहेत, त्यांचा थोडासा सत्कार केला जातो. आपल्या भागवत धर्मामध्ये प्रल्हाद सर्व सवंगड्यांना एकत्र करीत सर्वांना सांगत होता की कौमार आचरित प्राज्ञो धर्मान भागवतानिय, ह्या भागवत धर्माचा आचरण सर्व लहान मुलांनीच करावं. म्हणजे लहान मुलांच्या वय लहान असतानाच त्यांच्यावर हे संस्कार ठसावेत अशा प्रकारचं बाल मनोवैज्ञानिकांचं देखील मत आहे. आणि त्या कालामध्ये आता ही लहान मुलं ह्या संस्कारात या येणं हे भरपूर कठीण आहे, परंतु ज्या पालकांनी त्यांच्यासाठी हे श्रम घेतले आणि हे श्रम म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने पोहण्यासारखे आहेत. आमचे बंधुवर्य पांडुरंग महाराज आत्ताच शास्त्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ते आहेत उत्तम व्याख्याते, प्रवचनकार, कीर्तनकार, गायक, सगळ्याच अंगाने पूर्ण आहेत. परंतु त्यांचं जे आवड आहे किंवा त्यांचं काही मनामध्ये ध्येय ठरलं ते लहान मुलं, जसं रवींद्रनाथ टागोरांचं बाल साहित्य जे आहे ते संपूर्ण विश्वाला दिशा देणार आहे आणि अशा अशासाठी पा आमच्या पांडुरंग महाराजांचं जीवन समर्पित आहे. कुठलंही कीर्तन किंवा इथं असणारे पाठ ते एका क्षणात सोडून मुलांना शिकायला तयार असतात आणि कोणत्याही वेळेला त्यांच्या सोयीनं. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये हे जे त्यांचं ध्येय आहे ह्या ध्येयानुसार कोणालाही जरी लहान मुलांना शिकायचं असेल, गीता, रामरक्षा, पांडुरंगाष्टकम, काही जे वाटेल ते हरिपाठ सर्व ते शिकवत असतात ऑनलाईन. म्हणून या ठिकाणी त्यांच्याशी कोणी संपर्क करू शकतं. आता ही मुंबईहून आलेली तीन बालकं आहेत आणि त्यांचा आता शास्त्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याच हस्ते त्यांच्याच पावन करकमलाद्वारा या ठिकाणी थोडासा सत्कार करत आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांना एक प्रोत्साहन मिळावं. आपल्या बाल म मनोविज्ञानामध्ये असं सांगितलेलं आहे की जर तुम्हाला बारा वर्षाच्या आत संस्कार झालेले असतील तर ते संस्कार वयाच्या पस्तीसाव्यानंतर मरेपर्यंत कधीही पुन्हा ते संस्कार होऊ शकतात. अर्थात जर बाराव्या वयापर्यंत आपल्या मुलांना वाईट संस्कार झाले असतील आणि नंतर आपण किती चांगले संस्कार केले तरीसुद्धा त्यांच्या स्वातंत्र्याच्या कालामध्ये जसं त्यांचं वय उलटेल ते पुन्हा मरेपर्यंत पूर्वसंस्कारावर येऊ शकतात. त्यासाठी जास्त प्रयत्न करावे लागतात. आणि लहानपणी संस्कार केले असतील आणि संगतीने त्यांच्यामध्ये बदल झाला तरीसुद्धा ते त्या ठिकाणी पुन्हा आपल्या पूर्व जे जीवन आहे त्यांनी बालपणी जे काही स्वाध्याय केलेला आहे त्याचे संस्कार किंवा ते एक अपूर्व अदृष्ट पुण्य त्यांना पुढच्या जीवनात मदत करीत असतं. आणि असं अनेक प्रकाराने निरीक्षण परीक्षण करून हे शास्त्रज्ञांनी ठरवलेलं आहे. आज आधुनिक शास्त्रज्ञांनी आपल्या याच्यामध्ये अध्यात्मामध्ये तर हे मानलेलंच आहे, पूर्वीच वेदाने सांगितलेल्या ह्या गोष्टी आहेत. तेव्हा या ठिकाणी ही जी मुलं आहेत तर त्यांना आपण थोडंसं विचारू. तुझं नाव सांग, नाव सांग. माझं नाव काय सांग. बरं, तुझं काय पाठ आहे ते सांग. याचं नाव आग्रे ना?
दिव्यांश.
हां, दिव्या दिव्यांश.
दिव्यांश.
काय सगळं नाव सांग वडिलांचा तुझं.
दिव्यांश योगेश आगळे.
आग्रे. हां, तू कितवीला आहे?
सेकंड.
सेकंड म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये शिकतो ना? हां, सेकंड म्हणजे दुसऱ्या वर्षाला आहे. तू काय पाठ केलं आहे?
पंधरावा अध्याय आणि पांडुरंगाष्टक.
हां, पांडुरंगाष्टक. पांडुरंगाष्टक म्हण बरं. महायोग पीठे
महायोगपीठे तटे भीमरथ्या परं पुण्डरीकाय दातुं दुनिञ्जय समागत्य तिष्ठं परमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गं तटिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं
विभुम वेणुनादम विभुम वेणुनादम
विभुं वेननादं
चरंतम दूर.
चरन्तं धनञ्जय.
पाचच श्लोक पाठ. हां, पंधराव्या अध्यायातलं म्हण बरं.
ॐ श्री परमात्मने नमः. अथ पञ्चदशोऽध्याय. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधः शाखमश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृत्ता विषयप्रवाल.
निर्माण मोह
निर्माणमोहा जितसङ्गसानि कर्मानुबन्धीनि मनुष्य
जितसंग दोषा.
नितसङ्गदोषे
अध्यात्म
अध्यात्मनित्या विनिवृत्तकाम द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञे गच्छन्ति मूढाः पदमव्ययं तत् न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम।
बस. आता तू ये, तू ये, तू मागं बसतो. हां, तुझं नाव सांग.
बासरी सचिन शिर्के.
कितवीला आहे तू?
तिसरी.
बरं, तुझं काय काय पाठ आहे?
माझं रामरक्षा स्तोत्र, अजून महिषासुरमर्दिनी स्तोत्र आणि बाराव्या ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायाच्या पस्तीसाव्या.
बारावा अध्यायाच्या पस्तीस ओव्यातलं म्हण बरं.
जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरतानंदे वर्षतिये विषय व्याळे मिठी दिदलिया नुटी ताटी ते तुझिया गुरुकृपा दृष्टी निर्विष होय तरी कवना ते तापू पोळी कैसे निओ शोकू जाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे हेसी तू योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे सोहम सिद्धीचे लये पाळशी तू आधार शक्तीची या अंकी वाढविसी कौतुकी हृदयाकाश पल्लकी पर्ये देशी निजे. प्र
स्तोत्र कोणतं येतं तुला? स्तोत्र कोणते पाठ आहे?
रामरक्षा स्तोत्र.
हां, रामरक्षा म्हण.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप् छन्दः सीता शक्तिः श्रीमदनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोग. अतध्यानं ध्यायेदाजानुबाहु धृतशरधनुष्यं बद्धपद्मसनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं मीरदाभं नानालङ्कारदीप्तं दरटमुरु जटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एक एकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्याम रामं राजीवलोचनं. जानकी पूजन्तं राम रामेति
कूजंतम राम राम इति.
मग
मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वंदे वाल्मीकिकोकिलम्.
तुला कोणी पाठ करायला सांगितलं हे?
आईने.
आईनं. बरं, तुझं काय पाठ आहे? हा, अजून कोणतं स्तोत्र म्हणते? हा, म्हण बरं.
महिषासुरमर्दिनी. अथ श्री महिषासुरमर्दिनी स्तोत्रम्. ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्द्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते धनुतं रोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
बस बस. तू कधीपासून पाठ करते? किती वर्षाची होती तेव्हापासून? हे ना हिच्या आईनंच भरपूर गर्भामध्ये असतानाच चिंतन केलं होतं. त्याचा परिणाम म्हणून ही जेव्हापासून बोलायला लागली तेव्हापासूनच तिचे संस्कृतचे स्पष्ट उच्चार आहेत. याचा अर्थ आहे की आपल्यामध्ये गर्भस्थापनेपासून ज्या वेळेला कोणतीही स्त्री आपल्या हा स्वाध्याय करते, विशेषतः ज्ञानेश्वरी पारायण, जप हे आपल्यामध्ये सांगितलेलं आहे, तर त्यांची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये सत्वगुणाचे परिणाम होतात. पश्चिम जर्मनीमध्ये आता बरंच संशोधन केलं आणि त्यांनी कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा जो श्लोक भागवतामध्ये आहे, तर त्या स्त्रियांनी त्या त्या ज्यांनी ह्या मंत्राचा आपल्या गर्भावस्थेच्या कालामध्ये जप केला तर त्यांची मुलं ही अधिक सात्विक, अधिक बुद्धिमान, निरोगी अशा प्रकारची असल्यामुळं आजही जवळजवळ पश्चिम जन परवा एक आमचे मित्र आले होते, त्यांनी सांगितलं की जवळ जवळजवळ दहा टक्के स्त्रिया पार भूमिशयनापासून पथ्य पाळून पश्चिम जर्मनीमध्ये ह्या मंत्राचा जप गर्भ प्रसूती होईपर्यंत गर्भ राहिल्यापासून करतात आणि त्याचे परिणाम दिसायला लागले. तेव्हा ते पण पश्चिम जर्मनीत आहे. ते म्हणजे आम्ही करत नव्हतो, पण आम्हाला पण आता त्याच्याविषयी आपलं भारत हा विश्वगुरू आहे आणि भारताने हे जे सर्व जे सांगितलेलं हे काही श्रद्धा किंवा अंधश्रद्धा असं नसून हे एक विज्ञान आहे. ऋषीमुनींनी हे सांगून ठेवलं, गणितापेक्षा तंतोतंत अशा प्रकारचे हे सिद्धांत आहेत. तर त्याचा परिचय आपण ह्या इरामध्ये पाहायला मिळतो सर्वांना. हां, तुझं नाव सांग.
नक्षत्रा योगेश अग्रे.
हां,
नक्षत्रा योगेश अग्रे.
आगरे. हां, तू कितवीला आहे?
पाचवीला.
मराठी मीडियमला का इंग्लिश मीडियमला?
इंग्लिश मीडियमला.
हां, तुला काय काय येतं?
सातवा अध्याय, नववा अध्याय, बारावा अध्याय, पंधरावा अध्याय, पांडुरंग अष्टक, ज्ञानदेव अष्टकचे सहा ओव्या, रामभजन आणि रामरक्षा.
हां, रामरक्षा म्हण.
श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकं, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. अत ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृततरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं रा नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटा मण्डनं रामचन्द्रं.
बहूनाम जन्मनाम अन्ते
बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते. वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ. कामैस्तैस्तैरुतज्ञाना प्रपद्यन्ते न देवता. तं तं नियममास्ताय प्रकृत्या नियता स्वया. यो यो यां यां तनुभक्त श्रद्धयार्चितुमिच्छति.
अनन्याश्चिन्तयन्तो माम
अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. येऽप्यन्यदेवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विताः.
आद्वेष्टा सर्वभूतानां
अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च. निर्ममो निरहङ्कार समदुःखः सुखक्षमी.
स्थितप्रज्ञस्य का भाषा.
दुसरा अध्याय
दुसरा अध्याय नाही,
मग कोणता आणखी?
सातवा अध्याय, पंधरावा अध्याय, बारावा अध्याय, नववा अध्याय.
हां हां नवा अध्याय. इदंतु ते गुह्यतम.
इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्य परन्तप अप्राप्य मां निवर्तन्ते.
हां, अष्टक कोणतं येतं तुला? म्हण ज्ञानदेवाष्टक.
श्री ज्ञानदेवाष्टक स्तोत्रम. ओम नमो ज्ञानेश्वराय. सद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. कलावज्ञ जीवोद्धरार्थावतारं कलाकाङ्कतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्बोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशं विधीन्द्रादेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. गदाशङ्खचक्राद्बिभर्वीताङ्ग चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपं यमादष्टभेदायोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
बस. हे मुलांचे किती शुद्ध उच्चार आहेत आणि खूप चांगले आहे. स्वामी महाराज सांगायचे की आपल्या मुलांसाठी सात पिढ्याची इस्टेट जमा करून ठेवण्यापेक्षा त्या आपण जर ह्या मुलांना संस्कारक्षम केलं तर ही मुलंच आपल्या देशाचे पुढचे खऱ्या आपल्या परंपरेचे रक्षक आहेत किंवा आधारस्तंभ आहेत. म्हणून प्रत्येक पालकांनी, ह्या आईवडिलांनी त्या मुलांच्या त्यांना कलेक्टर करायचं किंवा इंजिनियर करायचं, डॉक्टर करायचं ह्यापेक्षाही आप स्वामी महाराज सांगायचे की आपला मुलगा हमाल झाला आणि जर त्याला म दिवसाला शंभर रुपये मिळाले तर त्या मुलांनी त्याच्यापैकी काही पैसे अगदी आपल्या अल्प स्वल्प असणाऱ्या गरजा त्या सहज पूर्ण करू शकला पाहिजे. त्याला आपल्या जीवनामध्ये मला मोठे कपडे असावेत, बारा चपलाचे जोड असावेत ह्या संकल्पना करण्यापेक्षा मला देवाची प्राप्ती व्हावी, मी एक सुजाण नागरिक व्हावं अशा प्रकारच्या संकल्पना असतील आणि त्याच्या उरलेले दहा रुपये एखाद्या दीनदुबळ्या किंवा शेजार धर्म पाळण्यासाठी अनाथ दुबळ्यांना मदत करण्याची त्याच्या अंतःकरणामध्ये एक सद्बुद्धी प्रेरित व्हावी अशा प्रकारचं वातावरण हे पालकांनी देणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी दिवसभर श्रम करून थकून जाण्याच्या पूर्वी त्यांनी आपल्या मुलांचं कसं चाललं आहे, त्यांचे संस्कार काय आहेत हे आईवडिलांनी त्याचं जतन केलं पाहिजे.
त्याचे कुसंस्कार जेणेकरून जातील आणि सत्संस्कार त्याच्या ठिकाणी होतील याच्यासाठी त्यांनी डोळ्यात तेल घालून जपलं तरच या ठिकाणी हा आपला जो भारत देश आहे, भारत शब्दाचा अर्थ आहे भा म्हणजे ज्ञान, ज्ञानामध्ये रममाण होणारा देश आहे हा, धनकीर्तीमध्ये रममाण होणारा देश नाही. आपलं ऋषीमुनींचं रक्त आहे, तर त्याचं हम जे काही प्रामाणिक पालन आहे ते पालन करून ही जी पिढी आहे बाल पिढी ही सुसंस्कृत व्हावी यासाठी स सर्वच लोकांचं किंवा सा साधू सज्जनांचं म्हणणं आहे की जोपर्यंत या भारत देशातील स्त्री आणि बालक यांच्यात परिवर्तन होणार नाही तोपर्यंत आपल्या देशाचा तर आता कोणीही असू शकत नाही. म्हणून ह्या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आज या ठिकाणी ही जी बालकं आलेली आहेत त्यांचं आत्ताच सांगितल्याप्रमाणे खरं जे शिक्षक शिक्षक ही संज्ञा ज्यांनी जीवनामध्ये सार्थक केली असे आमचे बंधुवर्य निवृत्तीनाथ महाराज ताठेशास्त्री त्यांच्या पावन करकमलातून त्यांना थोडे ग्रंथ शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला जात आहे. हां, भजन म्हण.
श्रीरामचंद्र कृपालु भजु मन हरन भव भय दारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख कर कञ्जपद कञ्जारुणं कन्दर्प अगणित अमित छविन नीलनीरद सुन्दरं पटपीतमानहु तडितरुचि शुचि नेमिकावसुतावरं भजु दीनबन्धु दिनेशदा नवदैत्यवंशनिकन्दनं रघुनन्द आनन्द कन्द कौशलचन्द दशरथनन्दनं क्षीरमुकुट कुण्डलतिलक चारु उदारु अङ्गविभूषणम् आजानुभुज शर चापधर सङ्ग्रामजित करदूषणम् इति वदति तुलसीदास शंकर शेषमुनिमनरञ्जनं मम हृदय कञ्जनिवास कुरु कामादिखलदल गञ्जनं मन जाहि राज्यो मिलहि सोवर सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजानशील स्नेह जानत रावरो.
हां,
ही तुझी बहीण आहे का तू? ही तुझी बहीण? ही?
नाव?
तो भाऊ आहे का तुझा?
आता या ठिकाणी कुमारी बासरी तिचा शास्त्री महाराजांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार केला जातो.
तुझं काय नाव? शिवांशु का?
दिव्यांश.
उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, उभी राहा. नाही, तुम्ही बसून केला असं तरी चालेल.
नाही नाही,
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. यानंतर हां आपला दिव्यांशचा हां थोडा सत्कार होत आहे.
नक्षत्रा.
यानंतर कुमारी नक्षत्रा.
खाली उतरू नका दोन.
हां हां कुमारी नक्षत्रा. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
या मुलांसाठी पठारे सराकडून प्रत्येकी शंभर रुपये, रमणलाल सेठ भंडारी अहिल्यानगर यांच्याकडून प्रत्येकी शंभर रुपये, देवगळा संस्थान नेवासा यांच्याकडून प्रत्येकी दोनशे रुपये, असे प्रत्येकी चारशे चारशे रुपये यांना देण्यात येत आहेत.
या
हे हे घे तुला,
दर्शन करा, दर्शन करा, दर्शन करा.
हे चारशे तुझे आणि हे आठशे.
हे शंभर रुपये सरांनी दिले प्रत्येकाला.
हां, हे पराळ सरांचे प्रत्येकी शंभर रुपये त्याचे.
परत
चला,
या या उतरा आता.
उतरता येईल का तिकडून? इकडून उतरा.
हा ये तुम्हाला धरू धरतो, उतरता येईल
उड्या मारतात तुम्ही.
का? यानंतर.